नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL मध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी सध्या Kalyanच्या सहजानंद चौकात आहे. हा चौक वर्दळीचा चौक इथे मानला जातो आणि या ठिकाणी अं, नवरात्र उत्सव हा गेल्या पन्नास वर्षापासून साजरा केला. शहात्तर मध्ये हे मंडळ जे अस्तित्वात आलेलं आहे, यावेळेस या मंडळाची जी सजावट आहे ती अशा पद्धतीने बघू शकता. इतकं सुंदर असं सजावट केलेली या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. आणि अं, Kalyanमधले जे प्रसिद्ध अं, सजावटकार आहेत अं, गणेश कल्याणकर, त्या अत्यंत प्रसिद्ध कलाकार आहेत. कारण यापूर्वी त्या गणपतीच्या मूर्त्या वगैरे Kalyanमध्ये शाडू मातेच्या ज्या मूर्त्या तयार करायच्या त्याच्यामध्ये कल्याणकर कुटुंबाचं नाव अशा या अं, मंडळाच्या पंडालमध्ये मी सध्या आहे. माझ्याबरोबर मी तुम्हाला आज जा- आज दाखवतो देवी कशी बसवलेली आहे. अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. बघा, Kalyanमध्ये दुर्गाडीचा एक इतिहास आहे. दुर्गाडीचा जो किल्ला आहे तो अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये तिथे त्या अ, ब- दुर्गा मातेची स्थापना झालेली आहे आणि स्वराज्याचं जे आरमार आहे ते त्या ठिकाणावरून सुरू झालेले आहे. त्यांच्याशी काही अंतरावर या मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांनी, जुन्या कार्यकर्त्यांनी ही सगळी अशी सजावट केलेली आहे. माझ्यासोबत मारुती हिंदूराव आहेत. मारुती हिंदूराव या मंडळाच्या संस्थापक लोकांपैकी एक आहेत आणि यावेळेस जतीन प्रजापती हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. थोडस जरा पुढे पुढे या, आपण ती जी जी सजावट केली तिथली आपली देवी पण दाखवतो. पण माझ्यासोबत हे अं, मारुती अं, हिंदूराव आहेत. हे आपलं लाईव्ह चाललेलं आहे अं, POST MARATHI DIGITAL साठी. आपण पुढे पुढे बोलत जाऊया. मी कानडेंना सांगतो की तुम्ही पण माझ्या मागे या. मोठं असं हे सजावटीचं मंदिर Kalyanमध्ये आहे. तुम्ही आतली सजावट जर बघितली तर आतली सजावटीमध्ये या सगळ्या अशा अ, हे जे कॉलम, जसं तुम्ही एखादं प्राचीन मंदिर जर बघितलं तुम्ही, त्या प्राचीन मंदिराची सजावट कशी असते, त्याचे खांब कसे असतात, ते सगळं या पूर्ण तुम्हाला सजावटीमध्ये दिसेल. अ, त्याचबरोबर बॅक साईडला जर तुम्ही बघितलं की काळा पाषाण असतो, काळा काळा दगड जो असतो, तुम्ही अ, देवीच्या कुठल्याही मंदिरात गेले, जे पुरातन मंदिर आहे त्या मंदिराच्या अ, पा- आतील गाभाऱ्याच्या भागामध्ये तुम्हाला हा काळा दगड खास करून तुम्हाला अ, स- तुळ- सोलापूरची तुळजा भवानी आहे त्याचं जर स्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर ते काळ्या पाषाणचं स्ट्रक्चर आहे आणि त्या पद्धतीचं ही सगळी सजावट केलेली आहे. आणि इथे अ, हे एक मध्यभागी देवीची उभी मूर्ती ही स्थापन केलेली आहे. काळ्या रंगामध्ये देवीला खूप चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून इथं लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. आता तिच्या अंगावर इतके सगळे दागिने आहेत, त्यानंतर तिला मुकुट देखील घातलेला आहे आणि मागे जर तिला तिच्या मागचं जर स्ट्रक्चर बघितलं तर ते सोन्याच्या मुलुमा देऊन तिला ते सजवलेले आहे. माझ्यासोबत मारुती हिंदूराव आहेत, ह्या मंडळाचे संस्थापक आहेत, ओल्ड आहेत, ते योगायोगाने यावेळेस आले. जतीन मला समोर दिसला. मला सांगा, हे मंदिर आणि हे जे आपलं सगळं जे देखावा सजावट आहे याला पन्नास वर्ष झालेली आहेत, हे याची सुरुवात कशी झाली?
नाही, जे भाऊ म्हणून होते, भाऊंचं आडनाव आहे भाऊ भुईर होते, अण्णा चिखले होते, या बरेच जण म्हणजे जे ओल्ड लोक, जे जुने लोक जे होते त्यांनी एक छोटस पहिले चालू केले, नंतर आस्ते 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 वाढत गेलं.
हम्म. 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 हम्म.
आज जतीन प्रजापतीपर्यंत पोहोचलेले आहे. नाही, भव्य दिव्य जतीन त्यांच्या मेहनतीचं.
पण तुमचा पहिला उत्सव जो होता, पहिला देवीचा उत्सव तुम्ही जो साजरा केला, त्याच्या आठवणी आहेत का? त्या त्या काळामध्ये तुम्ही मूर्ती कशी आणायचे, त्याचा जतन कसे करायचे, नऊ दिवस ते देवीचे जे असायचे ते कसे साजरे करायचे?
ही देवी आम्ही भिवंडीवरून आणायचो.
हा, भिवंडीहून का?
भिवंडीवरून आणता आणता जरा ओळखीचे होते, चांगली मूर्ती होती.
मग Kalyan ला कुंभारवाडा असताना तुम्ही भिवंडीला का गेले?
Kalyan हो, नाही, बरेच जणांनी आमचं म्हणजे आम्हीच नाही आणलं, बरेच जणांनी.
अच्छा,
आम्ही पण त्या टायमाला त्या मूर्ती भिवंडीवरून यायच्या. नंतर आमचा कारागिरी इथं ह्या मागल्या बागेमध्ये पण आहेत, ते पण बनवायचे, तर व्यवस्थितपणाने आणि
ओके ओके. म्हणजे पहिली मूर्तीची आठवण तुम्हाला आहे, त्याला खर्च किती झाला होता?
हो, नाही त्या टायमाला काही एवढा भव्य दिव्याचा काय खर्चाचा हे नव्हतं, नाही, पण तरी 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 पन पन्नास एक हजार रुपये
नाही, भव्य दिव्य नाही, पण तुमचा एकत्रित खर्च किती झाला? पन्नास हजार, पन्नास हजार.
पर्यंत
Okay okay. आणि अजून अजून तुमच्या ज्या आठवणी असतील त्या थोड्याशा सांगणार का या मंडळाच्या बाबतीत?
आठवणी काय ते
कारण तुम्ही पन्नासावं वर्ष साजरं करताय.
नाही, आम्ही भाऊ भोईर होते, अण्णा चिखले होते, बरेच जण होते.
हा हा.
आम्ही ज्या टायमाला आमचे एक हे होते, देवी ज्या दिवशी बसेल त्या दिवशी पोलीस खात्याचा कोणतरी एक ऑफिसर यायचे, त्यांच्या हाताने देवीला हार अर्पण करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
एक नंतर एक आठवण अशी की ज्या टायमाला वैशी पवार होते, वैशी पवार का नुसता एवढं काही हे नव्हते.
हम्म. सत्याऐंशीच्या काळात.
हा, नंतर आम्ही ज्या टायमाला त्यांच्याकडे गेलो ते बोलले नाही, मला हे जमणार नाही.
हम्म.
म्हणलं ठीक आहे जावा, पण ज्या टायमाला तुम्ही दुर्गाडीला जाल त्या टायमाला दर्शनाला या. हो हो, तेवढा करू. ती एक आठवण आहे हा, म्हणजे आमच्या ग्रुपच्या.
तुमची आठवण. म्हणजे Kalyan मध्ये बघा, आता तुम्ही पन्नासावं वर्ष साजरं करता, तो, तो जो वेळ आहे म्हणजे एकोणीशे शहात्तर ते आता दोन हजार पंचवीस, Kalyan मध्ये अं, माझ्या माहितीप्रमाणे तीन वेळा मोठ्या दंगली झालेल्या आहेत.
अशा काळात देखील तुम्ही हे सगळं वास्तव कसं, म्हणजे त्याचा त्रास तुम्हाला झाला नाही?
हो, नाही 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 आम्ही सगळे एकत्र होतो. मुस्लिम असो, हिंदू असो, कोणताही असो, आम्ही संपूर्ण सगळ्यांचं एक सहजानंद चौकातील मूर्ती. आपण हे नाही केलं. सहजानंद चौकातली मूर्ती आहे. त्यामुळे अं, आपले जेऊरच्या मुस्ताक शेठ असायचे, स्वतः मुस्ताक शेठनी सुद्धा आम्हाला वर्गणी द्यायचे आणि ते सांगायचे. पण
बघा, हे अत्यंत महत्वाचा विषय. मुस्ताक बांगी इथले जुने इथले रहिवासी आहेत, ते काळ होता त्यांचा देखील, त्यांचं देखील नाव आहे. आणि समाजामध्ये सौहार्द कसं असतं त्याचं ते उदाहरण या मारुती हिंदूराव साहेबांनी दिलेलं आहे की तो काळ म्हणजे इतकं क्रिटिकल सिच्युएशन असताना इथे या देवीचा जो उत्सव हा अव्याहतपणे चाललेला आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये ते सगळे कार्यकर्ते पन्नासावं वर्ष आहे म्हणून हा सगळा भव्य दिव्य असा सगळा नजारा आहे. मला एक सांगा की तुमच्या बरोबरचे आता यातील कोण शिल्लक आहे?
काय मला हा हो
नाही म्हणजे तुमच्या काळात ज्यांनी मंडळाची स्थापना केली अशापैकी काही महत्वाच्या लोकांची तुम्हाला नावं आठवत आहेत?
हा
नावं आठवतात की ते आता आहेत?
नाही, आता आता दोनच नावं येतील सांगा. एक मी स्वतः हिंदूराव आणि एक मोहन घोलप, तेही आमचे या मंडळाचे सदस्य आहेत.
हा, त्यांची आठवण येते आता? जे नाही आहेत त्यांची आठवण येते तुम्हाला, होते कधी?
ते होते. प्रत्येक टायमाला असं वाटतं काय भाऊनी एवढं केलं, मस्त झालं, पिढीच्या पुढे त्यांनी कसं करावं, काय करावं, काय करावं.
तसं नाही, म्हणजे आता इतका मोठा तुम्ही उत्साह करताय, मंडळाला तुमच्या पन्नास वर्ष झालेले आहे, देवीची सजावट तुम्ही खूप छान उत्तम केलेली आहे.
हा
तुमचे जे जुने सहकारी ज्यांच्याशी तुमची अटॅचमेंट होती शहात्तर पासून, त्या लोकांची तुम्हाला आठवण येते का?
येते आठवण, काय नाही येणार.
त्यापैकी कोण एखाद्या खास तुमच्या संपर्कात? त्या
मोहन घोलप म्हणून आहे, ते आहेत, ते आमचे अं, चिटणीस म्हणून होते, खजिनदार पण होते, सगळेच होते. आता बाकीचे मग कोण दिसत नाही.
माझ्यासोबत जतीन प्रजापती. जतीन प्रजापती यावेळेस त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, तरुण चेहरा आहे, या भागातील आहे. सहजानंद चौक हा सगळ्यांसाठी फेमस आहे. तुम्हाला सांगतो या चौकाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? तुम्ही या चौकात जर उभे राहिले तर तुम्हाला तुम्ही भिवंडीकडे जाऊ शकता, तुम्ही Kalyan कडे जाऊ शकता, तुम्ही डोंबिवलीकडे जाऊ शकता, तुम्ही या बाजूला शहाडकडे जाऊ शकता, टिटवाळाकडे जाऊ शकता, तुम्ही जुन्या Kalyan ला जाऊ शकता. म्हणजे सहा ते सात असे जे मार्ग आहेत या चौकामध्ये आहेत आणि या चौकातला हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. जतीन, मला एक सांग की तू तुला यावेळेस संधी मिळालेली आहे, पन्नासावं वर्ष हे तुझ्या अध्यक्षपदाखाली साजरं होत आहे.
आयुष्यात सर्वात मोठ
आता कसं आहे की मी बऱ्याचदा या चौकातून जात येतो, तुमचा उत्सवही दरवेळेस बघतो, पण मी मी देखील पहिल्यांदा या देवीच्या बाबतीत आहे ना की ही म्हणजे ही स्टोरी कुठेतरी माझ्या याच्या पोस्ट मराठी डिजिटलवर रन व्हावी, तिचं काहीतरी म्हणजे माझ्या गावाचा उत्सव आहे. जसं मी माझ्या वॉलवर का मागे सांगितलं की दुर्गाडी किल्ला जो आहे, इतकी मोठी वास्तू असताना इथल्या लोकप्रतिनिधी आणि इथल्या व्यवस्थेने त्याच्यासमोर कचरा आणून ठेवलेला आहे. हे आम्हाला खटकत आहे, कारण स्वराज्याची मुहूर्तमेढ, आरमाराची जी मुहूर्तमेढ या कल्याणमध्ये झालेली आहे आणि इतकं सगळं असताना त्याच्या समोर त्यांनी कचऱ्याचा डोंगर उभा केलेला आहे. म्हणून काही गोष्टी खटकतात. मग हे हे उत्सव जेव्हा होतात त्यावेळेस जतीन सारखे काही लोक हे असं इतक्या ताकदीने मांडलेलं आहे. म्हणजे बघा याच्यामध्ये हा एकट्याचा त्याचा वाटा आहे, शिवाय त्याच्या सगळ्यांचा पण आहे, कारण हे फक्त इथे या पद्धतीने साजरा करतात.
सगळ्यांचा आहे.
मला सांगा, आता तुम्ही हा पन्नासावा वर्ष साजरा करतात, हे ऍक्च्युली हे मंदिर सजावट तुम्ही केली आहे, हे कुणाच्या डोक्यातून आले, ही कन्सेप्ट काय किंवा ही सजावट काय?
मी मी ठाण्याला आपल्या शिंदे साहेबांचा अं, जातो, नवरात्रीला जातो, राजन विचारे साहेबांकडे जातो, तिकडे बघतो की टेंभी नाक्याला की आज ठाण्या शहरात एवढ्या मोठ्या मोठ्या जोरात सण साजरा होतात, आपल्या कल्याण शहरात पण एक असा व्हायला पाहिजे.
हो, टेंभी नाक्याला. हो, ओके.
तर ते कल्पना माझी आली आणि मी पन्नास वर्ष माझे कार्यकर्ते मला बोलतात की जतीन भाई तू अध्यक्ष हो यावेळी, आपण आपल्या कल्याण शहरात काहीतरी नवीन करायचं आहे. मला ठीक आहे. मग तो आमचा एक मित्र आहे तिकडे ठाण्याला, त्याला मी बोलून घेतला, मुलं मला का- माझ्या कल्याण शहरात असं एक अ, उभं करायचं आहे देऊळ. म्हणजे ठीक आहे आपण करू. आणि आज आम्ही एवढा मोठा
पण हे देऊळ म्हणजे ही जी हे जी दिसते डिझाईन वगैरे, ही नेमकी कुठल्या भागातली आहे, तिचं नाव काय?
हा हा ही कोल्हापूरचं एक, एक मंदिर आहे तिकडे, तिथलाच एक आहे कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर आहे ना, त्याच्या परस्परच
हा, कोल्हापूर म्हणजे हा
ऍक्च्युली
हा बोला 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 बोला.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना अं,
नाही, या याच्याबद्दल बोला थोडस, मंदिर मंदिराबद्दल बोला.
हा नवरात्रोत्सवाच्या आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हा जो उत्सव आम्ही साजरा करतोय, हे जे सुवर्ण महोत्सव पन्नास वर्ष आम्ही साजरा करतोय, हे कोल्हापूरची महालक्ष्मी जी आहे हे आपल्या महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी सर्वप्रथम एक येते.
हा, बरोबर.
आम्ही मागील जी तीन वर्ष जी केली ती आपले साडेतीन शक्तिपीठांपैकी तीन साजरे केले होते.
ओके
आणि हे राखीव याकरता ठेवलं, पा- पहिलं म्हणजे महालक्ष्मी हे वर्ष जे आपल्या महालक्ष्मी जे उत्सव आहे आपला देवी आहे ती पन्नासव्या वर्षीच ठेवावी आणि तो पन्नास वर्ष असा जल्लोषात साजरा व्हावा म्हणून आम्ही हा उत्सव म्हणजे पन्नास वर्ष ठेवला होता महालक्ष्मीसाठी.
ओके Okay okay. बघा, एखादं संस्था असते, एखादं मंडळ असतं, त्याची अटॅचमेंट असते आणि त्याचे वर्ष जेव्हा म्हणजे आता हा पन्नास वर्षाचा काळ आहे, तो कशासाठी राखीव ठेवायचा, म्हणजे त्यासाठी नेमकी काय भूमिका असायची ते त्यांनी आता तुम्हाला सांगितलेलं आहे की हे कोल्हापूरची जी अंबाबाई आहे तिचे ही सगळी मंदिराची डिझाईन आहे. माझ्यासोबत अजून काही लोक या ठिकाणी आहेत.
गणेश मोरे.
हे देखील बघा वेळ काढून आलेले आहेत. हे, हे ऍक्च्युली संघटित आहे की त्याचा इफेक्ट आहे की जे तुम्ही आता जे सगळं बघतायत की व्यवस्थित की पन्नास वर्षामध्ये यांनी काय काय केलं ते तर हिंदूराव साहेबांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता ही तरुण पिढी आहे, त्यांच्या जतीनचे वडील देखील याच्यामध्ये त्या संस्थेमध्ये होते. तिथे तुम्हाला भाऊ पान माहिती, तुम्हाला भाऊ पान त्याचे वडील देखील या सगळ्या या प्रक्रियेमध्ये होते. मला एक सांगा की काय नेमकं या, या मंडळाच्या बद्दल सांगा, थोडीशी माहिती द्या की हे मंडळ जसं की आता यांनी सांगितलं की त्यांची अटॅचमेंट कशी होती, इतका क्रिटिकल काळ होता कल्याणमध्ये तरी सुद्धा तुम्ही तग धरलेला आहे.
महत्वाचा मुद्दा म्हणजे असं की आम्ही हे जे आहे हे आम्ही सगळे एकत्र आहोत. हिंदू पण मुस्लिम सर्व समाज एकत्र.
मुस्लिम सर्व समाज
आमचे काही बा- बा- मुस्लिम बांधव आहेत ते आमच्या बरोबर इथे असतात, मिरवणुकीला असतात, पूजेला असतात.
मिरवणुकीला असतात, आरतीला असतात,
नंतर तुमचं प्रत्येक जण सह सहकार्य करतं की जे आपण वर्गणी काढतो त्याची ते स्वतःहून हे करतात.
सर्व कार्याला आमच्या इथे असतात.
त्याच्यामुळे या यामुळे सगळं हे आता हे पन्नास वर्ष आम्ही पार पाडतोय.
तुम्ही दिवसातून तुम्ही कसा वेळ देतात, वेळ वेळ कसा दिला?
सर्वांचं सहकार्य.
म्हणजे आता बघा नऊ नवरात्रीची आज कितवी माळ आहे?
नवरात्र सहावी.
सहावी माळ आहे. नऊ दिवस तुम्हाला अजून आहेत देवीचे, तर तुम्ही एकत्रित कसा वेळ घालवतात?
नऊ दिवस नाही, आम्ही आम्ही लोक आम्ही चार पाच लोक दुपारी राहतो, नंतर चार पाच लोक संध्याकाळी, चार पाच लोक रात्री, असं सर्कल सायकल चालू असते.
ओके.
म्हणजे प- पूर्वीपासून तसंच चालू आहे, आताही तसंच चालू आहे.
आणखी काही लोक आहेत माझ्या सोबत येत आहेत. तुम्ही तुमचं नाव काय?
माझं नाव शैलेश शांताराम चंदन आहे. हा देवीचा जो उत्सव आहे तो येत्या पन्नास वर्षापासून आम्ही साजरा करतो. हे आमचं पन्नासावं वर्ष आहे आणि हा आम्ही खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. त्याच्यामध्ये आमच्या सर्व विभागाचा आणि कल्याणमधील सर्व प्रख्यात व्यक्तींचा आम्हाला भक्कम पाठिंबा असतो आणि आम्ही तो उत्सव चांगल्यात चांगल्या प्रकारे साजरा करण्याचा दरवर्षी प्रयत्न करतो आणि आमची एकी अशीच कायम टिकून राहावी हीच आमची सदिच्छा आहे.
मला असं वाटतं मी मला असं वाटतं की कानाडेंनी पुन्हा एकदा ह्या ह्या देवीची जी पूर्ण मूर्ती आहे ती थोडीशी दाखवावी की बघा कशा पद्धतीने तिच्या चेहऱ्यावर सगळं मळप भरलेलं आहे आणि तिला आज हिरव्या रंगाची ती साडी, काठपदराची साडी ती भरलेली आणि तिच्या ह्याच्यावर मुकुट जो आहे तो पूर्ण सोन्याचा त्याला मुलामा दिलेला आहे, वरती वेणी घातलेली आहे आणि एक पा-, पा-, पानाची एक हार आहे तो त्यांच्या मुकुटावर परिधान केलेला आहे. नथ वगैरे वेणी आहे आणि बाकी ज्या ज्या गोष्टी असतात त्या देवीचे सगळे आभूषण त्यांना हे, अ, या आजच्या सहाव्या माळीवर तुम्हाला दिसत आहेत. आणि बघा ते फुलांची जी फुलं आहेत वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत. बघा मोगऱ्याचं फुल देखील आहे, मोगऱ्यासोबत तिथे मला असं वाटतं की जास्वंद आहे, त्याच्यानंतर कमळ देखील आहे, मध्ये कमळ आहे, मध्ये कमळाच्या मध्ये गुलाब आहे आणि अ, अजून अ, एक आपला अ, कापूस असतो, त्या कापसाची विशेष माळ, त्याच्याबरोबर कवड्याची देखील माळ आहे, मंगळसूत्र आहे. जे लोक त्यांच्या ज्या भावना असतात, भावना ज्या त्यांनी जे काही देवीला नवस केलेले असतात, नारळ देखील इथं खूप मोठ्या प्रमाणात देवीसाठी आलेले आहेत. त्या दोन्ही पायावर त्याच्या पैंजण देखील आहेत. आणि हे लोकांची जी भावना आणि श्रद्धा असते अशी जी लोक आहेत या आजच्या दिवशी इथे आलेले आहेत. हे जे मंडळ आहे, थोडंसं जर बाहेर या तुम्ही, हे जे मंडळ आहे हे एकोणीसशे शहात्तर साली तयार झालेले आहे आणि आता हे मंडळाचं पन्नास वर्ष आहे. पन्नासाव्या वर्षामध्ये अ, यांनी हे हा कोल्हापूरच्या अंबाबाईचा भव्य असा दिव्य हा सोहळा इथे बनवलेला आहे. आणि या पूर्ण नऊ दिवसामध्ये या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम मंडळाच्या वतीने घेतले जातात. आज मंडळाच्या तिथं भजनी मंडळ देखील आलेले आहे. असे खूप काही कार्यक्रम असतात. अ, अ, हिंदूराव साहेब, तुम्ही परत एकदा माझ्याशी बोलायला या. आपण हा शेवटचा टेक घेतोय. अ, शेवटचा टेक घ्या माझा तुमच्याशी बोलायचा. शेवटच्या टेकमध्ये माझ्यासोबत पुन्हा एकदा या ठिकाणी मारुती हिंदूराव आहेत. या मंडळाचे जुने जाणते संस्थापक असे राहिलेले पदाधिकारी आहेत, जे आता सुरुवातीला काय म्हणाले ते देखील सांगा. मला सांगा, आता तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत, ते या सगळ्या तुमच्या मंडळाला पन्नास वर्ष झालेली, शंभरावं वर्ष मंडळाचं कसं असेल, काय असेल, त्यासाठी काय कार्यकर्त्यांनी कसे एकजूट दाखवायला पाहिजे, एक ज्येष्ठ म्हणून तुम्हाला काय वाटतं ते मंडळाचं शंभरावं वर्ष कसं असेल? आता जी एकजूट दिसते हिंदू मुस्लिमच्या मुस्लिमच्या संदर्भात तुम्ही सांगितलं की मुस्लिम भागातले इथले जे लोक ते पण सहभागी होतात. या मंडळाचं शंभरावं वर्ष अं, पूर्ण व्हावं म्हणून कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे?
शंभर वर्ष होण्यासाठी कार्यकर्त्यांचं जसे आजपर्यंत त्या स्थापनेपासून तर आतापर्यंत आपण पन्नास वर्षापर्यंत जे पाहतो तस तसंच पुढे पण त्यांनी तसंच एका ठिकाणी येऊन एका ठिकाणी राहून नंतर हिंदू मुस्लिम किंवा हे सगळे अं, जाती समाज ते सगळे लोक एका ठिकाणी येतात, तसं त्यांनी यावं आणि हाच उत्सव नेहमीप्रमाणे जसं आपण करतो त्याप्रमाणे होऊन जावं.
बरोबर.
आता जरा वेगळा स्थिती आहे, त्याची पुढची असेल ती वेगळी असेल थोडी.
एक खूप चांगली भावना त्यांनी व्यक्त केली की मंडळ हे पुढं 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 ही संस्था वाढत जावी, मंडळाचं शंभर वर्ष देखील पूर्ण व्हावं, हिंदू मुसलमानांचे इथे जे ऐक्य आहे, इथे जे लोक आहेत ते सहभागी होतात इथल्या हिंदूंच्या उत्सवामध्ये, तर नुसतेच सहभागी होत नाही तर ते मदतीला देखील असतात, अशा पद्धतीची त्यांनी भावना व्यक्त केली. आणि अ, येणारा जो काळ आहे म्हणजे पुढे त्या मंडळाचा शंभरा वर्षाच्या दिशेने अ, प्रवास होतोय.